घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. खरं तर पंढरपूर आणि मंगळवेढा या मतदारसंघातील मंगळवेढाचा जो भाग आहे तो कायम दुष्काळी पट्टा असा या भागावर एक शिक्का बसलेला आहे. परंतु आमदार समाधान आवताडे यांनी आपल्या आमदारकीच्या काळामध्ये बरेचसे पाण्याचे प्रश्न असतील, उपसा सिंचनचे प्रश्न असतील, ते मार्गी लावल्याचं आपण आजपर्यंत पाहिलेलं आहे. तरीही यावर्षी मुळात पाऊस कमी झाल्यामुळे आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस कमी झाल्यामुळे धरणातला पाणीसाठा पण कमी असल्यामुळे या भागामध्ये टंचाई जाणवणार आहे आणि त्यासाठीच आमदार समाधान आवताडे यांनी आज या दोन भागातली तालुक्यातील टंचाईचा आढावा बैठक इथे घेतलेली आहे. आणि एकंदरीतच या येणाऱ्या दुष्काळी भाग जी परिस्थिती असणार आहे, पाण्याची टंचाई भासणार आहे, या संदर्भात पहिल्यांदा काय तुम्ही ऑब्झर्वेशन इथं केलेलं आहे?
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये या ठिकाणी आज बघत असताना त्यांचा आढावा बैठक या निमित्तानं झालेली आहे. पंढरपूर मंगळवेढ्याचे प्रांताधिकारी साहेब, दोन्ही तालुक्याचे तहसीलदार साहेब, सर्व प्रशासनाचे अधिकारी त्या निमित्तानं आजच्या बैठकीला होते. सर्व ग्रामसेवक, तलाठी, सर्कल, प्रत्येक गावचे सरपंच, लोकप्रतिनिधी हे सर्वजण या ठिकाणी आजच्या बैठकीला उपस्थित होते. तर आजच्या या बैठकीमध्ये या ठिकाणी येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये दुष्काळाचं सावट मोठ्या प्रमाणात निर्माण होतंय असं भय सगळ्यांच्याच मनात या ठिकाणी होतंय. तर येणाऱ्या काळामध्ये नागरिकांना पिण्याचं पाणी, जनावरांना पिण्याचं आणि पाणी आणि त्यांना चारा हा मोठा भीषण प्रश्न निर्माण होतो का, या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी आपण सर्व प्रशासन सज्ज राहिलं पाहिजे. याकरता आजची टंचाई त्यांचाही आढावा बैठक या ठिकाणी होती. सर्व अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्या समवेत आज जी बैठक झाली, या बैठकीमध्ये येणाऱ्या दुष्काळावर आपण 100% मात करू अशा पद्धतीच्या उपाययोजना आपण करून सर्व लोकप्रतिनिधीच्या सूचना या ठिकाणी आपण घेतल्या. प्रशासनानं त्या पद्धतीने कशा पद्धतीने करायचं, कारण येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये लोकसभेची निवडणूक आहे, ही निवडणूक आणि हा दुष्काळ हे दोन्ही एकत्र आल्यामुळं प्रशासनावर काम करताना थोडंसं ताण येणारच आहे. परंतु याकरता अगोदरच त्या सगळ्या दुष्काळाची सगळी आपण रचना करून ठेवून त्या ठिकाणी करूया अशा पद्धतीची बैठक आज या ठिकाणी झालेली आहे. आणि मला नक्की खात्री आहे की दुष्काळाच्या या बैठकीमुळं सगळ्या उपाययोजना करून या पुढच्या कालावधीत जरी दुष्काळ पडला तर कमीत कमी झळा नागरिकांना किंवा जनावरांना बसतील याची मला खात्री आहे.
दादा, पंढरपूर आणि मंगळवेढा म्हणजे मतदारसंघाची पुनर्रचना झाली 2009 नंतर, जे मंगळवेढा पंढरपूर हे जोडलं गेलं, परंतु त्याच्याही आधीपासून आणि नंतर सुद्धा 35 गावचा पाणी प्रश्न आणि मंगळवेढ्यातला पाणी प्रश्न याच्यावर अनेक निवडणुका लढल्या गेल्या, लोकप्रतिनिधी आले गेले, पाण्याचे प्रश्न तसेच आहेत तसेच आहेत आणि अनेक उपसा सिंचन योजना आहेत त्या कार्यान्वित झाल्या असं सांगितलं जातं. प्रत्यक्ष होतात नाही होतात हे तिथल्या गावकऱ्यांनाच माहिती. परंतु आता सुद्धा तुम्ही 24 गावचा प्रश्न असेल किंवा तो उपसा सिंचन 11 गावाला पाणी पोचलं असं सांगताय, नेमकं उपसा सिंचनच्या ज्या योजना आहेत, आता दुष्काळानिमित्त तो प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येत आहे की त्या योजनांचं नेमकं आता सध्या काय स्टेटस आहे, कुठपर्यंत आल्यात, त्यातले कार्यान्वित किती झाल्यात आणि आणखी येणाऱ्या काळात कुठल्या कुठल्या पूर्ण होणार आहेत?
या याच्यामध्ये कासेगाव प्रादेशिक योजना असेल, आंधळगाव योजना प्रादेशिक योजना असेल आणि भोसे गावची ही 40 गावची मोठी योजना आहे. तर ही योजना अत्यंत म्हणजे निकृष्ट दर्जाची योजना झाली होती, परंतु या सगळ्या योजनेला परत दुरुस्ती करून कोट्यावधी रुपये खर्च करून या ठिकाणी योजना हे चालू न झालेली योजना, नवीन योजना परत कोट्यावधी रुपये मेंटेनन्स खाली खर्च करून ती योजना चालू केली. आज त्यामुळं थोडासा दिलासा 40 गावच्या लोकांना मिळतोय, परंतु त्याच्यामध्ये तफावत पडते, 5-5 दिवस पाणी येत नाही, 8-8 दिवस पाणी येत नाही. तर या सुद्धा दुरुस्ती आपण या ठिकाणी केल्या. शिवाय मंगळवेढा तालुक्यातील म्हैसाळ योजना, या योजनेतील सुद्धा पाणी आपण टेल टू हेड हा नियम दाखवून कालवा सल्लागार समितीमध्ये आपण लवकरात लवकर पाणी घेतलं. त्यामुळे सुद्धा आजची परिस्थिती, कारण हे जर पाणी मागं आलं नसतं म्हैसाळ योजनेचं तर गेल्या महिन्यापासून एक महिन्याखालीच तर या ठिकाणी दुष्काळाच्या झळा 100% बसायला चालू झाल्या असत्या. परंतु ते पाणी आल्यामुळे थोडंसं आता एक महिना दीड महिना या पिण्याच्या पाण्याचं थोडंसं स्रोत निर्माण झाल्यामुळं तिथं थोड्याशा दुष्काळाच्या झळा कमी बसतील. शिवाय जे 24 गावची ही योजना, कारण मी या ठिकाणी बघतोय काही या ठिकाणी मीडिया मार्फत आपल्या मार्फत काही बोलतात करतात, बोलाचीच कडी बोलाचाच भात अशा पद्धतीचं बोलत राहते. कारण त्यांनी जे बोलते ते बोलत राहू द्या, टीका टिप्पणी करायचा माझा स्वभाव नाही, मी करणार नाही, मी कामाचा माणूस आहे, मी नक्कीच कामाच्याच मागे राहणार आहे. तर आज या ठिकाणी जी 24 गावची उपसा सिंचन योजना आहे त्या ठिकाणी MWRRA ची मान्यता या निमित्तानं घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय योजना पूर्ण होत नाही किंवा त्याला मान्यता मिळत नाही. MWRRA ची मान्यता घेण्यासाठी जो डायरेक्टर तिथं लागते ते डायरेक्टर ज्युडिशरी पोस्ट आहे ती, तर ह्या ठिकाणी तिथले ते रिटायर झालेले आहेत. तर त्या ठिकाणी आता राज्यपालांनी गॅजेट काढलेलं आहे, पण ते अजून बाहेर आलं नाही. एक 2 दिवसात 4 दिवसात ते गॅजेट आलं का त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती होईल. नियुक्ती झाल्यानंतर 4 दिवसात ते तपासून MWRRA ची मान्यता मिळेल आणि कॅबिनेटला जाऊन त्याची मंजुरी होईल. एवढा प्रवास या योजनेचा राहिलेला आहे. त्यामुळं आज या ठिकाणी आपण बघतोय, बोलतोय, काही लोकप्रतिनिधी त्या निमित्तानं त्याच्यावर टीका टिप्पणी करते, त्यांना करत राहू द्या. मी माझं चांगलं काम आहे, माझ्या लोकांचं काम आहे, माझ्या जनतेला पाणी द्यायचं काम आहे, ते मी करणार आणि करत आहे.
कालच्या या उद्याचा जो येणारा काळ आहे, पुढचे 2-3 महिने हा उन्हाळ्याचा भयंकर दुष्काळाचा काळ असणार आहे. यामध्ये शेतीला पाणी तर हा मुद्दा आहेच, पण त्याबरोबरच आता पिण्याच्या पाण्याचा जनावरांसाठी आणि माणसांसाठी हा प्रश्न भीषण होणार आहे. मंगळवेढ्याचा जो भाग आहे ह्याची काय परिस्थिती आहे पिण्याच्या पाण्यासाठी?
प्रादेशिक योजना ह्याही चालू राहतीलच, शिवाय जिथे जिथे कमी पडेल त्या ठिकाणी आपण टँकरनं पाणी देण्याचं काम आता ती त्यासाठीच बैठक होती. ज्या ज्या ठिकाणी जिथं स्रोत आहेत ते स्रोत त्या ठिकाणी आपण पदग्रहण करू किंवा टँकरने पाणी त्या गावांना वाड्या वस्त्यांना आपण देण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे.
पाण्याबरोबरच चाऱ्याचाही प्रश्न आहे. जनावरांसाठी चारा छावण्या किंवा चारा व्यवस्थापन ते डेपो असतात, तशा पद्धतीचं काही आहे का डोक्यात?
नक्कीच या ठिकाणी जर तसं गरज पडली तर चारा छावणी किंवा चारा डेपोची मागणी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे करून चारा छावणीचं सुद्धा किंवा चारा डेपोचं आपण या ठिकाणी मागणी ते लावून आपण धरू.
आता झालेले अर्थसंकल्प अधिवेशन झालं, अंतरिम अर्थसंकल्पाचं अधिवेशन झालं आणि त्यानंतर पंढरपूरमध्ये बजेट पे चर्चा हा एक कार्यक्रम झाला. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी या बजेटवर बोलताना उदासीन बजेट किंवा आपल्या भागासाठी काही मिळालं नाही, त्याच्यात ठेंगा मिळालेला आहे पंढरपूर मंगळवेढ्याला, अशा अर्थाचं वक्तव्य केलेलं आहे. काय सांगाल, काय मिळालं बजेटमधून आपल्याला?
राजकारण सोडून डोक्यात काही नाहीच, समाजकारणाकडे थोडंसं लक्ष द्यावं. ज्या वेळेला मिळालं आणि जे मिळालं या अधिवेशनात मिळालं थोडीशी माहिती घेऊन मी त्यांनी बजेट पे चर्चा भोपळा म्हणायला पाहिजे होतं. काय काय मिळालं एवढं तर त्यांनी हे केलं पाहिजे. 25-15ला 25-20 कोटी मिळालेले आहेत, नगर विकासला 10 कोटी मिळालेले आहेत, अल्पसंख्याकाला निधी मिळाला आहे, दलित वस्तीला निधी मिळाला आहे, ते त्यांनी कुठेच काय बघितलं.
त्या ठिकाणी राजकीय स्टंट मारत राहू द्या, ते मारत राहू द्या.
म्हणूनच मी तुम्हाला विचारतो काय मिळालं तुम्ही सांगा.
खरं म्हणजे यांना राजकारणाशिवाय डोक्यात नाही, त्यामुळं मला राजकारण तर मी करणार 100%, परंतु सगळ्यात महत्वाचं लोकांची कामं झालं पाहिजे, समाजकारण झालं पाहिजे, लोकांचं अर्थकारण बळकटीला आलं पाहिजे, ही भावना ठेवून मी राजकारण करतोय. आणि या पुढच्या कालावधीत त्यांना फक्त राजकारणच करत राहायचं, त्यांना करत राहू द्या. टीका टिप्पणी करण्याचा स्वभाव माझा नाही आहे, मी गेल्या कित्येक वेळा सांगितलेला आहे. आणि त्यांना जे काय करायचं ते करू द्या, पण खोट्या माहिती प्रसिद्ध घेऊन काय जर कुठं प्रसिद्ध होण्यासाठी असं होत नसतं. या पंढरपूर मंगळवेढ्यातील जनता अत्यंत सुज्ञ आहे आणि अत्यंत या ठिकाणी चाणक्य आहे. त्यामुळे असे काही जे बोलणार आहेत त्यांना बरोबर बाजूला काढण्याचं काम 100% जनता करेल याची मला खात्री आहे.
शेवटचे दोन प्रश्न आहेत दादा. परवा गोपाळपूरच्या ग्राम सचिवालयाचं भूमिपूजन झालं, तुम्ही त्या कार्यक्रमाला निमंत्रिताची यादीत तुमचं नाव होतं, पण तुम्ही काही कारणास्तव अनुपस्थित होता तिथं. पण तिथं भगीरथ भालके यांनी असं म्हटलं की खरं तर हे काम लोकप्रतिनिधींचं आहे, हे ग्राम सचिवालयाला निधी देणं, परंतु लोकप्रतिनिधींनी ते केलं नाही तर कुठल्याही संविधानिक पदावर किंवा लोकप्रतिनिधी नसलेल्या राजू खरे यांनी जवळजवळ 1.5 कोटीच्या आसपासचा निधी ग्राम सचिवालयासाठी आणलेला आहे. आणि म्हणजे खरं तर तुमचं काम होतं, लोकप्रतिनिधीचं काम होतं, अशा अर्थाचं वक्तव्य केलंय, काय सांगाल?
असं काय नाही, या ठिकाणी कुणाचं आता भरत शेटनी मला फोन केलता की दादा आम्ही भरत शेटनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी दिलं होतं की दादा आम्ही असं असं देतो, द्या. माझ्या मतदारसंघात जर पैसा येत असेल, माझ्या मतदारसंघाचा जर विकास होत असेल तर त्याला अडवण्याचा किंवा त्याला हे करण्याचा काही विषयच येत नाही. ते मगा जसं तुम्हाला मी सांगितलं, यांच्या डोक्यात सतत राजकारण भरलेलं आहे, विकास कामाचं यांना देणं घेणं नाही, कुणी आणलं आणि कुणी केलं ह्याच्यापेक्षा त्यांनी मागचं त्यांच्या आता काय बोलून गेलेल्या माणसाच्या बाबतीत, त्यामुळे मी काय थोडं आवर्त घेतोय. मला वाटतंय त्यांनी थोडंसं जनतेत फिरावं, जनतेतनं लोकांच्या समस्या जाणाव्यात, त्यांच्या त्यांच्या तर लोकांच्या जाणाव्यात, एवढीच विनंती या निमित्तानं करतो.
आणि दादा, आपल्या पंढरपूर नगर परिषदेला वारीच्या काळात पूर्वी 5 कोटी निधी यायचा, आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तो 10 कोटी केलेला आहे. मागच्या 2 वारीला आपल्याला निधी आला, त्यात पुन्हा आता परवा 8 कोटीचा अतिरिक्त निधी दिलेला आहे. एवढा मोठा निधी पंढरपूर नगर परिषदेला शहर विकासासाठी किंवा यात्रा व्यवस्थापनासाठी येतोय, परंतु त्या निधीचा वापर प्रत्यक्ष रस्त्यावर किंवा ग्राउंडवर काहीच दिसत नाही. लोक निधी आला की लोक उलटसुलट चर्चा करतात आणि निधीच्या रकमा ऐकून लोक हसतात किंवा त्याच्यावर विनोद करतात. या निधीचा योग्य वापर व्हावा यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही त्याच्यावर लक्ष देणार आहात का नाही?
100% येणाऱ्या इथल्या मतदारसंघातल्या सगळ्या कामावर असेल किंवा सगळ्या निधीवर असेल, हे 100% मला ज्या ज्या ठिकाणी कुठं तक्रारी येतील किंवा ज्या ठिकाणी कोण सांगत असेल त्या ठिकाणी मी स्वतः जाईन किंवा अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पाठवून त्या कामाच्या दुरुस्ती असतील किंवा ते काम जर निकृष्ट असेल तर चांगल्या पद्धतीने करण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय. आणि जिथं जिथं आज आपण म्हणताय हा निधी येणं म्हणजे विनोदाचा भाग आहे, खरं म्हणजे मलाही तो विनोदाचाच भाग आहे अजूनही वाटतोय.
कारण सुद्धा मागे वक्तव्य केलं.
कारण मी अजून तेच सांगतो मी आपल्याला, कारण हे बघत असताना एवढा मोठा पैसा खर्च कुठं जातोय, तर या पुढच्या कालावधीत जेवढ्या ट्रान्सपरन्सी आणता येईल या येणाऱ्या पुढच्या निधीला, तर 100% याची ट्रान्सपरन्सी आणून जनतेसमोर प्रत्येक कामाचा पैसा पैसा हिशोब त्या निमित्तानं आपण देऊ.
एकंदरीतच येणारा दुष्काळ आणि टंचाई यावर आमदार समाधान आवताडे यांनी आता इथं आढावा बैठक घेतलेली आहे आणि भविष्यात येणाऱ्या संकटाला तोंड कसं द्यायचं यासाठी अधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, परिसरातील नागरिक, शेतकरी असतील यांच्याशी चर्चा करून विचार विनिमय करून येत्या काळात निर्णय घेतला जाईल असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर देवकुळेसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.